नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेले आहे दिवाळीसाठी बुंदीचे लाडू आणि एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन आपण बनवलेले आहे. तर आता त्यासाठी आपण 500 ग्राम बेसन घेतलेलं आहे. तर हे बेसन मी रेडीमेडच पॉकेटमध्ये घेतलेलं आहे. आता आपण हे बेसन जे आहे अर्धा किलो, तर आपण वाटीच्या मापाने पाहू हे. तर वाटीच्या मापाने 4.5 ते 4.75 वाट्यांपर्यंत भरत आहे हे. आपण वाटीचं पण माप घेतलेलं आहे. आपल्या घरच्या दररोजच्या ज्या वाट्या आहेत त्याचं माप घेऊन आपण हे वाटीनं पण माप घेऊन पाहिलं तर 4 ते 4.75 वाट्या भरलेल्या आहेत, म्हणजे 5 वाट्याच भरलेल्या आहेत आपल्या. तर आता आपण त्यानुसारच साखर, पाणी हे सगळं माप व्यवस्थित घेणार आहोत. आता आपण हे बेसन जे आहे ते एका भांड्यात घेऊन त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि आता आपलं बेसन जे आहे ते 5 वाट्या होतं, त्यानुसार आपल्याला 2 वाट्यापेक्षा जास्त पाणी लागणार आहे. तर आता आपण सुरुवातीला थोडं थोडंसं पाणी घालून हे बेसन मस्त स्मूथ बॅटर बनवायचं आपल्याला. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून मस्त मिक्स करून घेत आहोत. पीठ मिक्स करण्यासाठी तुम्ही हाताने पण करू शकता, हाताने पण वेळ लागतो. तर आता आपण हे थोडं थोडंसं पाणी घालूनच पीठ मिक्स करून घेत आहोत. एकदम स्मूथ बॅटर बनवायचं आपल्याला. आता आपले पीठ पाणी मिक्स झालेलं आहे व्यवस्थित, पण आता आपल्याला ह्याची बुंदी कशी पडते हे पण चेक करावं लागतं, कारण पीठ जर घट्ट असेल तर मग बुंदीला असं थोडंसं टोकाल्यासारखं होतं आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. आता आपण 2 वाटी पाणी संपल्यानंतर पुन्हा वरतून पाणी घेतलेलं आहे. तर 2.5 वाटीच्या दरम्यान पाणी लागलेलं आहे मला. हे एकदम व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे बघा तुम्ही. आता आपल्याला एकदा तेलामध्ये पण चेक करावं लागेल त्याची बुंदी कशी पडते ते. तेलामध्ये टाकताना जेव्हा बुंदी पटकन पडते ना, तर ती बुंदी एकदम परफेक्टली बनते. हे पीठ मी जवळपास 10 मिनिटापर्यंत फेटलेलं आहे, कारण मी ह्या पिठामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला जर हे पीठ फेटण्याऐवजी सोड्याचा वापर केला तरीही चालतो, पण मी सोड्याचा वापर न करता पीठ फेटूनच घेतलेलं आहे. एकदम स्मूथ झालेलं आहे पीठ आणि अशीच कन्सिस्टन्सी ह्या पिठाची असेल तर आपली बुंदी एकदम व्यवस्थित पडते. पिठाला जेवढं फेटलं जाईल तेवढी बुंदी छान फुगते आणि मग पाक पण शोषला जातो त्या बुंदीमध्ये. तर आता बऱ्यापैकी आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आपण एकदा तेलामध्ये चेक करून घेऊया.
बुंदी काढण्यासाठी तेलाचं पण वैशिष्ट्य असं असतं की तेल एकदम कडकडीत तापलेलं जर असेल तर बुंदी आपली छान निघते. आता आपण बुंदी सोडून पाहिली तर एकदम मस्त वरती आली आणि एकदम गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची. बघा तुम्ही बुंदी पाहू शकतात किती गोल आणि गरगरीत झालेली आहे. तर ही परफेक्ट बुंदी, अशीच बुंदी पाहिजे आपल्याला. तर मी ही लाडूसाठी बनवलेली आहे आणि तुम्हाला जर बुंदी अशी सुट्टी ठेवायची असेल तर बुंदी थोडीशी जास्त वेळ तळायची आणि जर लाडू बनवायचे असतील तर बुंदी पटकन काढायची, थोडीशी मऊ असतानाच काढायची आहे आपल्याला, कारण मग तिच्यामध्ये पाक शोषल्या जाऊन आपल्याला लाडू बांधायला सोपं जातं. आता आपण ही एक बॅच काढून घेतलेली आहे बुंदीची. खूप मस्त गोल गरगरीत दिसत आहे बुंदी, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही सर्व बुंदी काढून घेत आहोत. आता हे बुंदीचे लाडू कसं थोडेसे कलरफुल असतील ना तर आणखीन छान वाटतात. मग शेवटी मी थोडंसं उरलेलं पीठ होतं ना तर ते 3 वाट्यांमध्ये घेऊन त्यामध्ये रेड, ग्रीन आणि ऑरेंज कलर घेऊन मिक्स केलेला आहे आणि त्याची पण एक एक बॅच आपण तळून घेतलेली आहे. ह्या सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही बुंदी केली ना तर तुमची बुंदी कधीच बिघडणार नाही. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे पाण्याचं, पिठाचं आणि मिक्स करण्यासाठी पण आपण काय काय टिप्स फॉलो करायच्या, तर ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही पण नक्की बुंदी अशी ट्राय करा. आता आपली बुंदीचे लाडू बनवताना आपल्याला बुंदी थोडीशी कच्ची असताना काढायची किंचित, आणि जेव्हा बुंदी सुट्टी ठेवायची असेल तर तेव्हा थोडीशी जास्त वेळ तळायची. आता आपली सगळी बुंदी तयार झालेली आहे, तळून घेतलेली आहे आपण. आता आपण पाकासाठी साखर घेतलेली आहे. तर आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना अर्धा किलो, तर तेवढी साखर घेतलेली आहे आपण अर्धा किलो. तर त्याच्यासाठी पाणी जे आहे पाऊण वाटी पाणी घेतलेले आहे, एक वाटी घेतली तरी पण चालतं. ही साखर बुडेपर्यंतच पाणी घालायचं आपल्याला आणि आता ह्याला मस्त उकळी येऊ द्यायची. साखर विरघळेपर्यंत थोडंसं हलवत राहायचं. एकदा साखर विरघळली आणि उकळी आली की थोडंसं आता जास्त लक्ष द्यायचं, कारण पाक जर 2 तारी झाला तर मग आपल्याला लाडू कसेच वळता येत नाही. तर आपला पाक हा एक तारीत बनवून घ्यायचा आपल्याला, म्हणजे थोडासा चिकट झाला पाहिजे. आणखीन पाक तयार झालेला नाही कारण आपलं बोट कसं चिकटत नाही. हां, आता आपली पाकाची कन्सिस्टन्सी जी आहे ते एकदम व्यवस्थित झालेली आहे. एक तार तयार झाली पाहिजे पाकामध्ये. आता आपण चेक केला तर एकदम परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. पाक चेक करत असताना आपण प्लेटमध्ये पाणी घेऊन पण चेक केलेला आहे. तर प्लेटमध्ये पाण्यामध्ये जेव्हा आपण पाक टाकून पाहतो तेव्हा तो थोडासा जमा होतो आणि पाण्यामध्ये विरघळत नाही, तर तेव्हा आपला पाक हा परफेक्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून ही बुंदी जी आहे ती पाकामध्ये मिक्स करून घेत आहेत. व्यवस्थितरित्या आपल्याला ही बुंदी पाकामध्ये मिक्स करून घ्यायची.
पाक पूर्णपणे जेव्हा बुंदीमध्ये शोषला जाईल ना तर तेव्हा त्याचे लाडू व्यवस्थित वळले जातात आणि ते फुटत नाहीत. आता आपण ही पूर्ण बुंदी ह्या कढईमध्ये घालून मिक्स करून घेत आहोत. तर हे कढईमध्ये बसत नव्हतं म्हणून मी ताटामध्ये घेऊन व्यवस्थितरित्या मिक्स करून घेत आहे. तर लाडू बांधण्यासाठी आपल्याला हे 1 तास असंच ठेवावं लागतं, तरच तो पाक आहे तो बुंदीमध्ये व्यवस्थितरित्या शोषला जातो आणि नंतरच त्याचे लाडू व्यवस्थित वळता येतात. आता आपण हा एकदम व्यवस्थितरित्या मिक्स करून घेत आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपले लाडू जे आहेत ते 20-25 तयार होतात मीडियम आकाराचे. आता आपण ह्याच्यामध्ये मनुके घालून घेतलेले आहेत, नंतर काजूचे काप करून ते पण घालून घेतलेले आहेत आणि विलायची पूड पण घातलेली आहे आपण. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून आपल्याला असंच झाकून ठेवायचे. आता आपण लगेच जर ह्याचे लाडू बांधायला घेतले तर ते लाडू बांधले जात नाहीत, कारण हा पाक जो आहे तो एक तारी असल्यामुळे पूर्णपणे बुंदीमध्ये शोषलेला नसतो आणि मग हा शोषण्यासाठी आपण ह्याला 1 तास असंच झाकून ठेवणार आहोत आणि नंतर मग ह्याचे लाडू आपण बांधून घेणार आहोत. आता आपण हे झाकून ठेवलेलं आहे, 1 तासासाठी ठेवलेलं आहे आणि नंतर हा पाक व्यवस्थितरित्या शोषला जातो आणि मग लाडू आपले आहेत ते परफेक्टपणे बनतात. तुम्हाला ही बुंदीचे लाडू ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण अशीच ही दिवाळी सिरीज चालू केलेली आहे, तर एक एक व्हिडिओ मी टाकत आहे. तर आता आपला हा लाडू तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने लाडू ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुमचे पण लाडू कसे झाले. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.